नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत जिभेची चव वाढवणारी चिंच गुळाची आमटी. दररोज आपल्याला वरण भात तीच तीच आमटी खाऊन कंटाळा येतो, अशा वेळी आपण ही चिंच गुळाची आमटी करू शकतो. 4 घास जास्तीत जेवाल इतकी ही चिंच गुळाची आमटी चवीला छान होते. ही चिंच गुळाची आमटी तुम्ही भातावर वाढून खाऊ शकता किंवा अशीच पेलाभर पिऊ शकता किंवा यामध्ये भाकरी चपाती कुस्करून खाऊ शकता. आपल्या चॅनलवर फोडणीचं वरण, वाटपाची डाळ आणि शेवग्याच्या शेंगांचं वरण या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी भांड्यामध्ये 1 कप तूर डाळ स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहे. 2 वेळा पाण्याने धुवून घेतले आणि तूर डाळ बुडेल एवढं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. तूर डाळीच्या वर 1 इंच राहील एवढं पाणी घातलेलं आहे. आणि आता आपण ही डाळ कुकरला लावून मीडियम फ्लेमवर 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया आणि त्यानंतर पुढची तयारी करूया. आमटी फोडणीला घालण्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये आपण 1 टीस्पून राई घालायची. राई छान फुलू द्या. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि राई फुलल्यानंतर 1 टीस्पून जिरं घालायचं आहे. जिरं पण थोडंसं फुलू द्या. आणि यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. तिथं मी लसूण ठेचून घेतलेला आहे, तुम्ही बारीक चिरून घेतला तरीही चालेल. लसणीला हलका सोनेरी रंग येऊ द्या. तुम्हाला फोडणीमध्ये जर लसूण आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल, पण लसूण घातल्यामुळे आमटीला अजून छान चव येते. आता आपण यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालूया. थोडा वेळ मिक्स करून घेऊया. आता आपण गॅसची फ्लेम लो करायची, म्हणजे बाकीचे साहित्य करपणार नाहीत. पाव टीस्पून हिंग घालायचा, पाव टीस्पून हळद घालायची, 1 टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून जिरं पावडर दोन्ही एकाच भांड्यात घेतली होती आणि 1 टीस्पून गोडा मसाला घालायचा आहे आणि 1 टीस्पून घरगुती लाल तिखट घालायचा आहे. गोडा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला घातला तरीही चालेल. आता आपण लो फ्लेमवर अगदी थोडा वेळ हे मसाले परतून घेऊया, म्हणजे ते करपणार नाहीत. मसाले परतून झाले की यानंतर आपण यामध्ये अर्धा कप पाणी घालूया आणि आता या पाण्याला थोडा वेळ उकळी येऊ द्या. बघा, याला मस्त उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये उकडून घेतलेली डाळ घालायची आहे. डाळ उकडल्यानंतर थोडीशी मी चमच्याने घोटून घेतले, पण अगदी पिठल्यासारखी बारीक केलेली नाही आहे. मला डाळीचं थोडंसं जाडसर टेक्स्चर आवडतं. आता आपण डाळ फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. डाळ फोडणीमध्ये मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता आमटी अजून थोडीशी दाटसर आहे, म्हणून यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. ज्या कुकरच्या डब्यामध्ये मी डाळ उकडून घेतली होती त्यात थोडंसं पाणी घालून ते पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि गरजेनुसार आपण यामध्ये पाणी घालायचं आहे, पण पाणी घालताना गरमच घालायचं आहे, म्हणजे आमटी छान मिळून येते, डाळ आणि पाणी वेगळं होत नाही. आता आमटी तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ आवडत असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे. आमटी अजून आपल्याला 5-6 मिनिटं उकळून घ्यायची आहे, त्या अंदाजानुसार पाणी घालायचं. आमच्याकडे आमटी किंवा वरण थोडंसं घट्टसरच आवडतं, म्हणून मी खूप जास्ती पाणी घातलेलं नाही आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि यानंतर आपण यामध्ये 2 टेबलस्पून इतका चिंचेचा कोळ घालायचा. चिंचेचा कोळ पातळ आहे म्हणून मी 2 टेबलस्पून घातलेला आहे. चिंच मी अर्धा पाऊण तास आधी गरम पाण्यात भिजत घातली होती आणि त्यानंतर कुस्करून त्याचा मी कोळ तयार करून घेतलेला आहे आणि कोळ मी चाळणीने गाळून घेतलेला आहे, म्हणजे त्यामध्ये सालं वगैरे जाणार नाहीत. यानंतर आपण यामध्ये 1 टेबलस्पून गूळ घालायचा आहे. गूळ आधीच किसून ठेवलेला होता म्हणून मी बारीक गूळ घातलेला आहे. तुम्ही गुळाचा खडा घातला तरीही चालेल, कारण तो सहज विरघळला जाईल.
आणि यानंतर आपण यामध्ये 2 टेबलस्पून खोवून घेतलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. तुम्हाला जर आमटीमध्ये खोबरं आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. बारीक खोवलेलं घालायचं म्हणजे ते मिळून येतं. आता आपण हे सगळी साहित्य पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया आणि आमटीला उकळी येण्याची वाट पाहूया. बघा, आमटीला मस्त अशी उकळी आलेली आहे. एक वेळ आपण तळापासून ढवळून घेऊया. आता तुम्ही आमटीची चव घेऊन बघू शकता आणि गरजेनुसार यामध्ये गूळ किंवा चिंचेचा कोळ घालू शकता. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करूया आणि आमटी अजून 5-6 मिनिटं छान उकळून घेऊया. जितकी तुम्ही ही आमटी उकळून घ्याल तितकी आमटीची चव अजून वाढते. 5-6 मिनिटं आमटी अजून शिजवून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता आमटीला रंग देखील सुरेख आलेला आहे. आणि बघा, आमटी मी इतकी दाटसर ठेवलेली आहे. आमच्याकडे आमटी किंवा वरण नेहमी इतकं दाटसरच लागतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा सैलसर ठेवू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता आपण यामध्ये कोथिंबीर मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम बंद करायची. कोथिंबीर मिक्स करून झाले की आपली गरम गरम चिंच गुळाची आमटी सर्विंगसाठी तयार आहे. अशीच तुम्ही पेलाभर पिऊ शकता, चवीला अप्रतिम लागते. गरम गरम चिंच गुळाची आमटी आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. या आमटीसोबत तुम्ही भात, भाकरी, चपाती काहीही खाऊ शकता. अशाच पद्धतीने ही चिंच गुळाची आमटी तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.